शेतकरी बंधूंनो राम राम. हे बघा आपला <clears throat> गहू, आपण याला या ठिकाणी दुसरं पाणी दिलेलं आहे. दुसरं पाणी देऊन एक 5-7 दिवस झाले आहेत. हे आपले जे सारे आहेत ते 5.5, 5, 5.5, 6 फुटाच्या अशा हिशोबाचे पडतात आणि हे आपले सारे फुटत नाहीत. जे ट्रॅक्टर छोटे आहेत 25 HP, 22 HP, 27 HP, ज्याचे टायर 11मध्ये आहेत, 9-11 साईज, तर अशा ट्रॅक्टरच्या छोट्या ट्रॅक्टरनं पेरल्याच्या नंतर ते जे सारे आहेत त्याचं जे वट्टम आहे विशेष त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या, कारण मेन तुमचा वट्टम आहे. जर साऱ्याचा वट्टम जर समजा थोडासा जाडीमध्ये जास्त जर मोठा झाला तर त्याच्यामध्ये तुमचा नुकसान नाही, कारण ते फुटत नाही. आणि जास्त साऱ्याचा वट्टम उंच करणं किंवा जाड करणं याच्यासाठी ट्रॅक्टरला माती जास्त ओढावं लागते आणि माती जास्त ओढल्याच्या नंतर ते ट्रॅक्टर त्याला पॉवरफुल लागते थोडं आणि त्याचे टायर हे 12 4 28मध्येच लागतात. छोट्या टायरच्या ट्रॅक्टरला, 27 HPच्या ट्रॅक्टरला, 28 HPच्या ट्रॅक्टरला, 29 HPच्या ट्रॅक्टरला ते शक्य नाही, ते ओढू शकत नाही. त्यामुळं तुम्ही 12 4 28मधला टायर जे आहे आणि ट्रॅक्टरचं जे HP आहे ते कमीत कमी 35, 36 ते 40च्या आसपास असलेल्या या ट्रॅक्टरनं हे सारा यंत्र जे आहे ते चांगलं ओढल्या जाते, माती चांगली ओढतं आणि त्याचे बोध जे आहेत तुमच्या वटमाचे ते थोडे उंच आणि मोठे पडतात, रुंद पडतात. त्यामुळं तुमचं जे भिजवण्याचं काम आहे तर ते गहू निघेपर्यंतही फुटल्या जात नाही. तर आपल्याकडे या ठिकाणी 3 एकर गहू आहे. एका एकरचा मी तुम्हाला इकडचा दाखवला, इकडे हे लगेच दुसऱ्या एकरचा पण दाखवत आहे. तर आपले सर्व जे सारे आहेत, जे साऱ्याचे जे माले आहेत ते तुम्ही बघू शकता, हे दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व असेच जाड पद्धतीमध्ये आणि उंच असे जाड असल्यामुळे हे गहू निघेपर्यंत पण तुमचे फुटल्या जाणार नाहीत. तर विशेष हे बघा, ह्या साऱ्याच्या उंचीवर जाडीवर लक्ष द्या. छोट्या ट्रॅक्टरनं पेरल्याच्या नंतर सारे जरी असताल तर पण आपल्या जे ट्रॅक्टरचे जे सारे रुंद आणि उंचीमध्ये आहेत, जे तुमचं पाणी फुटून साऱ्याचं पाणी फुटून जे जातं आहे तर आपल्या साऱ्यानं जात नाही, कारण आपला हे वटम जाड आणि रुंद आहे. <clears throat> उंच आणि रुंद असल्यामुळं बिलकुल पाणी फुटून जात नाही. तर याची खूप काळजी आणि लक्षात घेऊन काम करण्याची गरज आहे, कारण छोट्या ट्रॅक्टरनं जे पेरल्या जाते तर त्या ट्रॅक्टरनं सारा हे जाड, साऱ्याचा जे वटम आहे ते जाड आणि उंच होत नसल्यामुळं त्याच्यात पाणी गेलं की ते फुटून जाऊ शकते. पण आपल्या यंत्रानं तसं होत नाही, कारण आपलं हे ट्रॅक्टर मोठं असल्यामुळं HPनं 39 HPचा असल्यामुळं आपल्या ट्रॅक्टरला जास्तीत जास्त माती ओढले जाते आणि तुमचा जे वटम आहे ते जाड आणि उंच होतं. त्यामुळं बिलकुलही आपली माती जाड आणि उंच वटमाशी झाल्यामुळं फुटत नाही. तर याची काळजी घ्या. संपर्क करा 9823850617 ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तुमचा गहू असेल, कांदा असेल, तीळ असेल, <clears throat> जे बी समजा जेवढे पिकं तुम्हाला पेरायचे आहेत, गाजर असेल, शेपू असेल, पालक, सर्व पिकाची पेरणी आपण करतो. तर संपर्कासाठी नंबर दिलेला आहे. ओके, धन्यवाद. राम राम.